हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर फायनली आज 3-4 दिवसाच्या नंतर आपली भेट होते. म्हणजे 3-4 दिवस झाले व्हिडिओ काही आलेले नव्हते. कितीही मी प्रयत्न केला की रोजच्या रोज मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार, पण ते रुटीन काही माझ्याच्याने फॉलो होत नाही. कारण बघा, कधी ना सणवार, कधी पाहुणेपरी आणि कधी मग दगदगीमुळे आपल्यालासुद्धा कुठेतरी अस्वस्थ वाटतं. तर त्यामुळे मग सध्या तरी रोजच्या रोज व्हिडिओ शेअर करणं माझ्याच्याने काही शक्य होत नाही आहे. तर असो, आज घर छान असं सजवलेलं का बरं, तर आज गणपती बाप्पांच्या निमित्ताने मी घरी ठेवलेलं आहे सगळ्यांचं जेवण, म्हणजे जवळपास 40-45 लोकांचं जेवण मी ठेवलेलं आहे आणि त्याचीच तयारी इथे माझी चालू आहे. तर सगळ्यात आधी बघा मसाले वगैरे ना सगळे तयार करून घेते, कारण रात्रीला म्हणजे मसाले वगैरे काहीही मी तयार केलेले नव्हते. आधी ना विचार केलेला की गुलाबजाम, शेव आणि सगळे जे मसाले भाजीला लागतात तर ते सगळे मसाले रात्रीच्याच वेळेला तयार करून ठेवायचे. पण टेन्शनमुळे की भीतीमुळे काय माहिती नाही, आदल्याच दिवशी जसं काही करायचा विचार केला की रात्रीलाच बघा डोकेदुखी, म्हणजे नेहमी ना असा प्रॉब्लेम माझ्यासोबत होतो की दुसऱ्या दिवशी काही करायचं आहे आणि मग आपल्या डोक्यामध्ये कुठेतरी असतं की एकटीने कसं जमणार, काय जमणार. तर याच टेन्शनमुळे की काय माहिती नाही रात्रीला ना खूप डोकं दुखायला लागलं. तर मग जेवण वगैरे झालं, डोक्याची गोळी खाल्ली आणि झोपली. त्यामुळे मग रात्री काहीही बनवता आलं नाही किंवा मसाले वगैरे जेही मला तयार करून ठेवायचं होतं ते काहीही तयार करता आलं नाही. आणि आजचं होतं जेवण आणि 40-45 लोकांचं जेवण म्हटलं आणि तेही एकटीला म्हटलं तर थोडंसं अवघडच जातं. तर म्हणून मग सकाळचे जे काही आपले कामं होते तर ते सगळे आवरसावर केले, गणपती बाप्पांची आरती केली आणि लगेच मी माझ्या या कामांना सुरुवात केली. तर सगळे मसाले वगैरे रेडी करून घेतले आणि रात्रीला गुलाबजामसुद्धा बनवलेले नव्हते, तर म्हणून मग गुलाबजामचं पीठसुद्धा इथे भिजवायला घेतलं.
1 किलोच्या प्रमाणामध्ये गुलाबजाम मला बनवायचे होते, कारण जवळपास 40-45 लोकांना 1 किलोचं पीठ पुरेसं एवढं, म्हणजे या हिशोबाने मी 1 किलोचा पॅकेट मागवलेला होता. आधी विचार केला की जे मोतीचूरचे लाडू असतात, म्हणजे बुंदीचे जे लाडू असतात, तर ते मागवायचे. पण मागच्या वर्षीच्या आदल्या वर्षी मी म्हणजे ते मोतीचूरचे जे लाडू आहे तर तेच जेवणामध्ये ठेवलेले. तर प्रत्येक वर्षी काहीतरी थोडंसं ना वेगळं ठेवायचं. तर या हिशोबाने मग म्हटलं की यावर्षी ना छान गुलाबजामुन बनवून घ्यायचे. तर गुलाबजामचं पीठ मळलं आणि गॅसवर 2 कुकर ठेवले. एकामध्ये छोले बॉईल करायला ठेवले आहेत आणि एकामध्ये पुरण म्हणजे चण्याची डाळ शिजायला ठेवलेली आहे. म्हणजे आज पुरणाच्या मोदकांचासुद्धा नैवेद्य मी लावणार आहे. तर त्यामुळे मग 2 कुकर ठेवले. पीठसुद्धा सेट झालेलं होतं. पिठाचे ना गुलाबजामुनचे गोळे बनवून घेतले आणि यांनी ना छान ताजा ताजा सांबार आणि ताजा ताजा पालक आणला होता, तर तो सासूबाईंकडे तोडायला दिलाय. त्यानंतर बघा तेलसुद्धा तापत ठेवलं आणि गुलाबजामुनच्या पाकसाठी म्हणजे गुलाबजामुनच्या चाशणीसाठी इथे साखरसुद्धा गरम व्हायला ठेवलेली, साखरेमध्ये पाणी घालून गरम व्हायला ठेवलेलं. सॉरी, थोडे शब्द ना इकडच्या तिकडे होत आहेत त्यासाठी म्हणून. तर गुलाबजामसुद्धा ना इथे तळून घेत आहे आणि मधामध्येच बघा हे सुद्धा अधामधात मदतीला यायचे, कारण अजून कोणीही आलेलं नव्हतं. म्हणजे माझ्या आईला वगैरे मी बोलवलेलं, पण ती कालच बघा 8-10 दिवसाचा त्यांचा टूर होता. म्हणजे ऋषीपंचमी निमित्ताने ना त्यांचा सगळा बायांचा जो ग्रुप आहे तर तो छान असा लांब फिरायला जातो. तर जगन्नाथपुरी, झारखंड, तर असे बरेचसे त्यांचे तीर्थक्षेत्र त्यांनी या 10 दिवसांमध्ये केले. तर त्यामुळे तीसुद्धा थकलेली होती, म्हणून आज तीसुद्धा आणि भाऊ वहिनीसुद्धा थोडेसे उशिराच येणार होते. जवळच एक बहीण राहते, तर तिलासुद्धा बोलावलेलं, पण ती बघा शाळेमध्ये टीचर आहे आणि म्हणजे आजच्या दिवशी ना शाळेमध्ये बघा शिक्षक दिवस जो आहे तर तो साजरा करण्यात येणार होता, कारण शिक्षक दिवसाच्या दिवशी सुट्टी आलेली, त्यामुळे मग आदल्याच दिवशी सगळ्यांच्या शाळेमध्ये ना शिक्षक दिवस म्हणजे टीचर्स डे साजरा केला आहे. तर त्यामुळे तीसुद्धा उशिराच येणार होती. तर म्हणून मग म्हटलं की जोपर्यंत हे लोकं सगळे येतात तोपर्यंत आपल्याच्याने जेवढं जेवढं बनते तेवढं तेवढं करून घ्यायचं म्हणून. तर मधातच बघा गॅसवर ना दूधसुद्धा उकळी गेलं. म्हणजे बघा जेव्हा सगळीकडे ना म्हणजे असं कामाचा गोंधळ असतो तर अशा वेळेला असं होतं की नजर हटी आणि दुर्घटना घटी, तर असंच काहीसं तिथे झालं. पालकची डाळसुद्धा बनवायची आहे, त्यामुळे पालकचं वरण कुकरला लावलं आणि भांड्यांचा जो काही पसारा होता तर लगेचच्या लगेच बघा हा भांड्यांचा पसारासुद्धा आटोपणं माझं चालू होतं. कारण जेव्हा सगळा इतका स्वयंपाक बनवायचा असतो त्यावेळेला ना सिंक इतका सगळा भांड्यांनी भरला जातो आणि किचन इतकं घाण होतं. त्यामुळे मग म्हटलं की जसं जसं जितकं जमेल तितकं ना सगळं क्लीन करण्याचा प्रयत्न करायचा.
किचनमध्ये माझं सुरू होतं, म्हणजे माझं सुरू होतं स्वयंपाकाचं आणि क्लिनिंगचं काम. आणि इकडे सानूला मी ना डेकोरेशनचं काम दिलेलं. तर डेकोरेशन फारसं काही नाही, थोडीशी फुलाची रांगोळी आणि जे वॉटर कॅन्डल्स वगैरे असतात तर तेवढंच आज बनवायचं होतं. तर त्यामुळे ते काम तिने सांभाळलं. आणि किचनचं जे काम होतं तर ते सगळं आवरसावर करून एक मोठी ही भट्टी माझ्याकडे आहे, म्हणजे मोठी शेगडी माझ्याकडे आहे. तर जेव्हा जास्त लोकांचा स्वयंपाक बनवायचा असतो तर त्या भट्टीचाच वापर मी करते. तर तीच मी इथे बाहेर हॉलमध्ये आणलेली आणि भाजीला फोडणी करून घेत आहे. भाजीमध्ये आहे छोले आणि पनीर. तर छोले मी मगाशी कुकरला बॉईल व्हायला ठेवलेले होते, तर ते सुद्धा छान उकडलेले. तर इथे भाजीला फोडणी करून घेते. आणि बघा इतकं टेन्शन येतं ना, म्हणजे इतका सगळा स्वयंपाक ना एकटीला बनवण्याची सवय नाही. गणपतीचे जेवण प्रत्येकच वर्षी आमच्याकडे असते, पण कधी आई असते मदतीला, कधी माझी बहीण असते. तर बघा एकापेक्षा दोन भले असं नेहमी म्हणतात. तर यावर्षी बघा म्हणजे एकटीवरच हा सगळा भार आलेला. तर मला ना इतकी टेन्शन होती की कसं होईल, काय होईल, इतक्या सगळ्या लोकांना आपण जेवायला बोलवलेलं आणि जेवण जर चांगलं नाही झालं तर ते चांगलं नाही वाटणार. कारण माझ्याकडून बघा नेहमी प्रयत्न असतो की माझ्या इथे जर कोणी जेवायला आलं तर जे जेवण आहे ना ते छान बनावं आणि जो समोरचा जेवणारा माणूस आहे तर तो सुद्धा संतुष्ट व्हावा, इतकीच माझी नेहमी इच्छा असते. तर त्यामुळे मग भीतीपोटी बघा, कारण यांचीसुद्धा वाट बघितली असती, म्हणजे आई वगैरे येणार होती, वहिनी वगैरे येणार होती, बहीण येणार होती, तर त्यांची वाट बघितली असती तर ना स्वयंपाकाला खूप उशीर झाला असता. कारण जेवणाचा जो आयटम आहे, जे मेनू आहे तर ते ना बऱ्यापैकी होतं, म्हणजे छोले पनीर, डाळ पालक, साधं वरण, कढी, भजे, पोळ्या, भात, गुलाबजामुन, तर असं सगळं जे आयटम आहे तर ते बनवायचं होतं. तर त्यामुळे मग त्यांची वाट बघितली असती तर वेळ खूप झाला असता. आणि माझा म्हणजे प्रयत्न होता की 7 वाजेपर्यंत सगळा जो स्वयंपाक आहे तर तो आटोपायला हवा, कारण 7:30 7:45च्या दरम्यान मग आरती करायची आणि सगळे मग एक एक येतात आणि त्यांच्यासमोर मग ना हा असा पसारा नको. तर म्हणून मग स्वयंपाक सगळा आटोपून सगळं घर स्वच्छ करून घ्यायचं, तर 7 वाजेपर्यंत हे सगळं व्हायला हवं, इतकाच माझा प्रयत्न होता. तर त्यामुळे मग माझ्याच्याने जितकं जमेल तर तितकं मी सगळं रेडी करून ठेवलं. आणि छोलेची जी भाजी आहे तर तीसुद्धा फोडणी घालून झालेली आहे. आणि बघा हे जे मोठे मोठे वाटे आहेत किंवा परात आहेत तर ते ना या मोठ्या मोठ्या गंजांवर झाकायला ना खूप कामी येतात. मोठ्या ताट्या माझ्याकडे नाही आहेत, म्हणजे ज्या झाकण्या असतात त्या माझ्याकडे नाही, तर त्यामुळे मग हे जे परात आहेत, वाटे आहेत तर त्यांच्यानेच मी काम चालवते. तोपर्यंत बघा माझी बहीण, म्हणजे जी जवळच माझी एक बहीण राहते, काकाची मुलगी, तर ती आलेली आणि पुन्हा एक बहीण थोड्या वेळामध्ये येणार आहे ती. तोपर्यंत आई, बाबा, भाऊ, वहिनीसुद्धा आलेले. तर हळूहळू मग त्यांनी जसं जमेल तसं कामाचा जो मोर्चा आहे, स्वयंपाकाचा जो मोर्चा आहे तर तो सांभाळला. भाजीसुद्धा छान शिजलेली.
काय करता मावशी मेन कुक आमचे? मोदक. अजून कुठे गेले?
ते म्हणजे
मावशी, मामी आणि काकू, तुम्ही तिघं काय करता?
काय करता मामी तुम्ही? मावशी तुम्ही काय करता? ओके, कशाचे भजे आहे? तू काय करताय? चॉकलेट खाते? मला दे ना थोडीशी. देते का?
तर 4-4:30च्या दरम्यान सगळी मंडळी आली आणि सगळ्यांनी कामामध्ये खूप छान मदत केली आणि सगळ्यांचं बघा इथे काय ना काय बनवणं असंच चालू आहे. तर अशा पद्धतीने आमचा जो स्वयंपाक आहे तर तो मस्त छान अशी मजा मस्ती गंमत जम्मत करत करणं चालू आहे. इकडे बाहेर मोदक बनवून घेत आहे आम्ही लोकं आणि किचनमध्ये पोळ्या आणि भजी बनवणं चालू आहे. पोळ्यांसाठी एका ताईला मी सांगितलेलं होतं, कारण पोळ्या बनवायला ना खूप उशीर होतो आणि वेळही खूप जातो, तर त्यामुळे मग पोळ्यांसाठी एका ताईला मी सांगितलेलं. तर त्या ताई आलेल्या होत्या मदतीसाठी आणि सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती बघा तर त्याची चालू आहे सगळ्यात महत्त्वाचे कामं. तर चला सगळं आवरलं आणि त्यानंतर मग आरतीला सुरुवात होते. तर जसा विचार केला होता की 7 वाजेपर्यंत सगळं जे किचनचं काम आहे, जेवणाचं जे काम आहे तर ते सगळं आटोपायला हवं, तर अगदी तसंच झालं. 7-7:15च्या दरम्यान सगळं जेवण बनवून तयार झालेलं. त्यानंतर हॉल, किचन, सगळे बेडरूम वगैरे स्वच्छ करून घेतले, कारण बघा इतक्या म्हणजे याच्यामध्ये बघा नाहीही म्हटलं तरी जे घर आहे ते घाण होतंच. तर सगळं घर स्वच्छ करून घेतलं, तयारी करून घेतली आणि त्यानंतर मग सगळ्यांनी मिळून आरती केली. आरतीच्या वेळेवर फारसे काही पाहुणे नव्हते, कारण जेवणाचा जो टायमिंग आहे तर तो 8, 8:30, 9च्या दरम्यानचाच होता. तर त्यामुळे मग सगळे हळूहळू येत गेले. तर जसजसे लोकं येत गेले तसतशा पंक्ती टाकायचा आणि जेवणाचा जो कार्यक्रम आहे तर तो आटोपून घ्यायचा. तर अशा पद्धतीने चालू होतं, कारण घर छोटं आहे त्यामुळे मग सगळ्यांची वाट बघून सगळ्यांना एकत्र वाढणं शक्य होत नाही त्यामुळे. तर सगळ्यांची जी जेवणं आहे ते झालेले आणि अखेरमध्ये आमची जी पंगत आहे ती बसलेली. जेवण झालेल्या लोकांचे इकडे चालू आहेत आपले काय ना काय खेळणे किंवा बोलणे चालणे असं. आणि बाबांना बरं नव्हतं त्यामुळे मग ते झोपलेले आहेत. तर चला अशा पद्धतीने आजच्या जेवणाचा जो कार्यक्रम आहे तर तो आटोपलेला. व्हिडिओ मी इथे संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. हर हर महादेव.